पदाचे राजेशजी वट्टमवार साहेब यांच्या या प्रचारात या ठिकाणी उपस्थित असलेले सर्व लाडक्या भगिनी आणि सर्व बंधू साहेब, या ठिकाणी निवडणुकीचा फॉर्म भरला.
तांदूळ
शिवसेनेने या ठिकाणी शिवसेना स्थापन झाल्यापासून पहिलाच एकमेव असा या ठिकाणी उमेदवार या ठिकाणी उभा केला, तो म्हणजे राजेश वट्टमवार यांच्या रूपानं.
किती किती?
ज्यावेळेस फॉर्म भरायला आलो, त्या फॉर्म भरल्यानंतर त्या ठिकाणी एक जणांनी मला सांगितलं, welcome Jintur म्हणले, welcome to Jintur, पण म्हणले तुमचा या ठिकाणी एकच उमेदवार आहे.
तीन. live करू.
मी म्हणलं आमचा एकच असला तरी दोघांपेक्षा भारी आहे म्हणलं.
छोटा आहे.
ही तर सुरुवात आहे. हे एकदा बाण जर का सुरू झाला तर कोणाच्या काळजामध्ये घुसेल काही सांगता येणार नाही. या ठिकाणी आताच राजेशनं सांगितलं की या ठिकाणी फक्त निवडणुका होतात, निवडणुकीमध्ये या ठिकाणी प्रचार केला जातो, मत मागितलं जातं, पुन्हा पाच वर्षांनी निवडणुका येतात, मत मागितलं जातं, पुन्हा या ठिकाणी असाच या ठिकाणचा या ठिकाणी हा जो निवडणुकीच्या अनुषंगाने या ठिकाणी दोघांमध्ये चालू असते आणि सर्वसामान्य माणूस या ठिकाणी एकमेकांकडे बघत राहतो. पण या दोघांमधून आम्ही आज एक तिसरा पर्याय या ठिकाणी दिलेला आहे, तो बाणाच्या रूपाने दिलेला आहे. आता सांगितल्याप्रमाणे माननीय एकनाथजी शिंदे साहेब ज्यावेळेस सीएम होते, मुख्यमंत्री होते, त्यावेळेस काय म्हटले, सीएम ची व्याख्या काय केली, कॉमन मॅन, म्हणजे सर्वसामान्य माणूस आणि सर्वसामान्य माणसासाठी झटणारा नेता म्हणजे एकनाथजी शिंदे साहेब आहेत. आता त्यांनी कोणत्या कोणत्या गोष्टी केलेल्या आहेत, आता ताईनं सांगितलं, मुलगी जन्माला आली तेव्हापासून ते त्याच्या लग्नापर्यंत सर्व गोष्टी त्यांनी दिल्या. त्यासोबतच आपल्या या भागांना, आपल्या या शेतकऱ्यांना त्यांनी देण्याचं काम सातत्यानं केलं. या ठिकाणी कोणालाही अन्याय होऊ देत नाही, कोणावरही अन्याय होऊ देत नाही, सर्वांना न्याय देण्याचं काम हे माननीय एकनाथजी शिंदे साहेब करीत आलेले आहेत. म्हणून या ठिकाणी ज्या निवडणुका प्रत्येक वेळेस होतात, निवडून आल्यानंतर काहीच नाही करायचं, अशा पद्धतीचं या ठिकाणचं एक या ठिकाणचं विद्रोह आपल्याला जिंतूरकरांना पाहायला भेटलेला आहे. सातत्यानं साहेब या ठिकाणी या ठिकाणी विकासाच्या बाबतीमध्ये नाही पण स्वतःच्या स्वार्थाच्या बाबतीमध्ये या ठिकाणी सातत्याने भांडणं केले जातात. पण आज आम्ही या ठिकाणी कॉमन मॅन आणि डेडिकेटेड टू सीएम म्हणजे सर्वसामान्य माणसांसाठी सुपूर्द केलेला माणूस म्हणजे माननीय एकनाथजी शिंदे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली या ठिकाणी जिंतूरचा विकास या ठिकाणी आपल्याला करायचा आहे. अंडरग्राऊंड ड्रेनेज सिस्टीम आहे. तुम्हाला सांगतो साहेब, बारा तारखेला साहेब माझ्या इकडे आले, बारा तारखेला आले आणि अठरा तारखेला तर माझ्या इकडची अंडरग्राऊंड ड्रेनेज सिस्टीमची योजना मंजूर केली.
जिंतूर जिंतूरला आहे, जिंतूरला. ते पाठवतो पोरं येतील त्याचे जरा ऑडिओ बनवून पाठवा मला.
त्याच्यासाठी समांतर पाणी पुरवठा योजना आहे. असे सहाशे कोटी रुपयाचे काम त्या ठिकाणी देऊन तिथं जी आर काढण्यात आला.
हा, लागत होत जरा.
नुसतं बोलाचे भात आणि बोलाचाच कडी नाहीये.
पोरं आहेत असतील तर पाहा.
या ठिकाणी जर का आपल्याला विकास करायचा असेल तर आपल्या सात माणसाला निवडून द्यावं लागणार आहे.
चालतंय. हो, जिंतूर.
आज या ठिकाणी आम्ही जे मागण्या केल्या, अंडरग्राऊंड ड्रेनेज सिस्टीम असेल, त्यासोबतच एम I D सीचा प्रश्न असेल, एम I D सीचं खातं सुद्धा माननीय एकनाथजी शिंदे साहेबांकडेच आहे, उदय सामंत साहेबांकडे आहे. आणि असंच काय आपलं जे मराठवाड्याचं नेतृत्व आहे माननीय अर्जुनजी खोतकर साहेब, हे आपल्याला कोणत्याही बाबतीमधलं कुठेही काही कमी पडू देणार नाही. आपण त्यांच्या माध्यमातून या ठिकाणी आपला जिंतूरचा विकास करायचा आहे. या ठिकाणी साहेब माननीय लोकनेते गोपीनाथरावजी मुंडे साहेबांच्या नावाने या ठिकाणी मत मागतात, पण गोपीनाथ मुंडे साहेबांचा साधा पुतळा सुद्धा उभा करू शकत नाही. आम्ही आमच्या जाहीरनाम्यामध्ये ते सुद्धा दिलंय की माननीय गोपीनाथरावजी मुंडे साहेबांचा पुतळा या ठिकाणी उभा करायचा आहे. अहिल्यादेवी होळकरांचा पुतळा या ठिकाणी स्मारक उभं करायचं आहे. या ठिकाणी बसवेश्वर महाराजांचं या ठिकाणी आपल्याला सुशोभीकरण चौक करायचं आहे. अशा या ठिकाणचं आहे. आणि या ठिकाणी लिंगायत समाजात स्मशानभूमीवर सुद्धा साहेब या ठिकाणी लिंगायत समाजाच्या स्मशानभूमीवर सुद्धा अतिक्रमण करण्याचं काम या लोकांनी केलेलं आहे, या ठिकाणच्या राजकारण्यांनी केलेलं आहे. म्हणून मला सांगायचं आहे, येणारी जी दोन तारीख आहे ही आपल्या भविष्याची तारीख आहे, ही आपल्या नेतृत्वाची तारीख आहे, ही आपल्या विकासाची तारीख आहे. म्हणूनच धनुष्यबाणाच्या समोरचं आपल्याला बटन दाबायचंय, एकच बटन दाबायचंय, कोणतं? धनुष्यबाण. साहेब या ठिकाणी हा हिंदुत्वाचा जिल्हा, या ठिकाणी हिंदुत्वाचा या ठिकाणी हिंदुत्वाचा तालुका आहे. लोकसभेच्या वेळेस या ठिकाणी धनुष्यबाणाच्या मतावर या ठिकाणी आपल्याला आघाडी सातत्याने मिळते. पण आज या ठिकाणी आपल्याला सांगतो की या ठिकाणी आज स्थानिक स्वराज्य संस्थेच्या माध्यमातून आज ही नगरपालिका असेल, उद्या जिल्हा परिषद असेल, उद्या पंचायत समिती असेल, या सर्व निवडणुकीमध्ये आज या ठिकाणी धनुष्यबाण दिसणार आहे. आणि येणाऱ्या विधानसभेला सुद्धा या ठिकाणी आपल्याला धनुष्यबाण आपण देताल अशी या ठिकाणी आशा व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
माजी राज्यमंत्री आदरणीय खोतकर साहेबांना विनंती करतो, आपण या कमी वेळात जमलेल्या शिवसैनिकांना योग्य ते मार्गदर्शन करावं.
आपले आणि आमचे सर्वांचे लाडके जिंतूर नगरपालिकेचे अध्यक्षपदाचे आमचे उमेदवार राजेशजी वट्टमवार यांच्या प्रचार सभेच्या निमित्ताने मंचावर उपस्थित सन्माननीय आनंदजी भरोसे, पंडितजी भुतेकर, आमच्या ज्येष्ठ शिवसैनिक सखुबाई लटपटे, गीताताई सूर्यवंशी, मदन लांडगे, सचिन पाटील, अमित भालेराव, सविता किवंडे, प्रल्हाद घोगे पाटील, अक्षताताई पाटील, दुर्गाताई देशमुख, राजेश वट्टमवार यांच्या प्रचारासाठी जमलेले सर्व शिवसेनेचे पदाधिकारी, माननीय एकनाथरावजी शिंदे साहेब यांच्या सर्व लाडक्या बहिणी आणि उपस्थित जिंतूर शहरातील नागरिक बंधू आणि भगिनी, लोकशाहीचा हा कुंभमेळा किंबहुना लोकशाहीचा हा उत्सव बऱ्याच कालखंडानंतर या ठिकाणी हा लोकशाहीचा उत्सव सुरू झालेला आहे. तब्बल दहा अकरा वर्षानंतर संपूर्ण राज्य स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीला माननीय सुप्रीम कोर्टाच्या आदेशाने कामाला लागलेलं आहे. खरं तर आपल्या देशाने लोकशाही स्वीकारलेली आहे आणि या लोकशाहीमध्ये लोकांनी निवडलेला राजा किंबहुना लोकांनी निवडलेला प्रतिनिधी हा निश्चितपणे लोकहिताचे निर्णय या ठिकाणी घेत असतो किंवा घेत आलेला आहे. राजेश वट्टमवार हा निश्चितपणे या निवडणुकामध्ये जिंतूरकरांचं भाग्य पलटवण्यासाठी उभा आहे. अत्यंत अभ्यासपूर्ण भाषण राजेशनी या ठिकाणी केलेलं आहे. भाषणातून काय मिळत असेल तर भाषणातून माणूस कळतो कसा आहे, भाषणातून माणसाचे विचार कळतात, भाषणातून माणसाचा विजन या ठिकाणी कळतं. एम I D सीच्या कामापासून तर इतर सर्व कामं राजेश वट्टमवारने अत्यंत चांगल्या पद्धतीने या ठिकाणी मांडण्याचा प्रयत्न केला. मी निश्चितपणे शिवसैनिक म्हणून माननीय आनंदराव आणि माननीय राजेशनी ज्या काही गोष्टी जिंतूरच्या भल्याच्या बाबतीमध्ये मांडल्या त्या सर्व गोष्टी माननीय शिंदे साहेबांपर्यंत मांडण्याचा प्रयत्न करेल. मी सर्व बंधू भगिनींना आश्वस्त करू इच्छितो की या जिंतूरच्या भवितव्यासाठी आजपर्यंत जे झटले असतील त्यांना लखला, परंतु इथल्या इथून पुढच्या कालखंडामध्ये आनंद भरोसे आणि राजेश वट्टमवार सांगेल ती दिशा आणि त्या दिशेने या भागातला विकास करण्याचा पुरेपूर प्रयत्न करू, हा ही हमी तुम्हाला देण्यासाठी मी या ठिकाणी आलेलो आहे. बंधू भगिनींनो, निश्चितपणे ही खंत होती की या जिंतूर शहरामध्ये आम्हाला उमेदवार मिळत नाही, पर आनंद सारखा अत्यंत उमदा कार्यकर्ता नेता जिंतूरमध्ये चार दिवस येऊन बसला आणि राजेश सारखा अत्यंत हिरा या ठिकाणी शोधला आणि आज जनतेच्या सेवेमध्ये राजेश वट्टमवार यांना आपल्या समोर सपूर्द या ठिकाणी केलेला आहे. निवडणुकीचा निकाल निश्चितपणे आमच्या बाजूने लागेल. मी विळ्या भोपळ्याचा बोलत नाही, विळ्याने आणि भोपळ्याने काय करायचं त्यांनी ठरवावं दोघांनी. सामान्य जनता यांना सर्वांना विटलेली आहे. आज तुमच्यामधला मुलगा, सर्वसामान्य कुटुंबातला मुलगा आपल्या समोर या ठिकाणी काही स्वप्न घेऊन स्वप्न बघण्याचा प्रयत्न करत आहे. त्यामुळे माझी विनंती आपल्याला की जे गळगंज आहेत, ज्यांना सत्तेचा माज आलेला आहे, अशा लोकांना थोडा वेळा बाजूला ठेवा आणि आपल्यातला जे कार्यकर्ता या ठिकाणी निवडण्याचा पुरेपूर प्रयत्न या ठिकाणी करा. आनंदराव, मी तुम्हाला धन्यवाद देईन की पहिला प्रयत्न तुम्ही चांगला केला की स्थानिक स्वराज्य संस्थामध्ये शिवसेनेचा नगराध्यक्ष पदाचा उमेदवार या ठिकाणी उभा केला. मला आपल्याला सांगितलं पाहिजे, हे एकनाथराव शिंदे साहेबांच्या नेतृत्वामध्ये काम करणारे शिवसेना आहे, ज्या शिवसेनेने विधानसभेच्या ऐंशी जागा लढवल्या, राज्यात दोनशे अठ्ठ्याऐंशी पैकी ऐंशी जागा लढवल्या आणि साठ जागा आमदारकीच्या निवडून आणल्या. माननीय एकनाथ शिंदेचा चमत्कार या राज्यात चालू आहे. सर्वसामान्य माणसाला एकनाथ शिंदे आपल्यातला नेता वाटतो, शेतकऱ्याला तो आपला नेता वाटतो, या सर्व लाडक्या बहिणीला आपला भाऊ वाटतो. कारण की या लाडक्या बहिणीसाठी पहिली योजना लाडकी बहीण योजना कोणी आणली असेल तर ती लाडकी बहीण योजना माननीय एकनाथ शिंदे साहेबांनी या ठिकाणी आणलेली आहे. कोणी किती काही म्हणू, आता आम्ही योजना बंद करणार नाही, काही करणार नाही, परंतु ही योजनेचा खरा हकदार माननीय एकनाथ शिंदे साहेब आहेत. त्यामुळे या राज्यातल्या भगिनी माननीय एकनाथ शिंदे साहेबाला कधी विसरू शकणार नाही. माननीय एकनाथ शिंदे साहेबांनी अनेक योजना राज्यामध्ये आणल्या. वयोश्री योजना असेल, या वयोश्री योजनेच्या माध्यमातून अनेक वृद्ध लोकांना न्याय या ठिकाणी मिळू लागलेला आहे. आमच्या भगिनीने गीताने ताईने सांगितलं, अर्ध्या दरामध्ये एसीचं तिकीट असेल, ही योजना सुद्धा माननीय एकनाथ शिंदे साहेबांनीच या ठिकाणी आणलेली आहे. मुलीच्या मोफत शिक्षणाचा प्रश्न त्या ताईने सांगितला. तुम्हाला मी सांगू इच्छितो बंधू भगिनींनो की आपण रोज बातम्या टीव्हीवरती बघतो. असेच एकदा रात्री दोन तीन ला कधीतरी माननीय एकनाथ शिंदे साहेब बातम्या बघू लागले. बातम्या बघत असताना एक बातमी आली की एका मुलीने फीसचे पैसे भरायला नाही म्हणून आत्महत्या केली, कारण की वडील गरीब होते. वडील गरीब असल्यामुळे वडिलाला बोलू शकली नाही आणि मुलीने आत्महत्या करून टाकली. आपण सर्वांनी ती बातमी बघितली असेल, आपली आपण बातमी पाहिली, संवेदना व्यक्त केलेल्या आहेत, व्यक्त केल्या असतील, परंतु आमचा नेता आपला नेता तिथं थांबला नाही. एकनाथ शिंदे साहेबांनी निर्णय केला, रात्रभर झोपले नाही, त्या मुलगी मेली म्हणून रात्रभर झोपले नाही आणि सकाळी उठून निर्णय घेतला इथून पुढच्या कालखंडामध्ये कोणत्याही मुलीला आत्महत्या करण्याची पाळी आली नाही पाहिजे, म्हणून दुसऱ्या दिवशी मीटिंगमध्ये मुद्दा मांडला आणि मुलींचं शिक्षण पदवीपर्यंत शिक्षण, मग मेडिकल असेल, इंजिनियर असेल, पदवीपर्यंत शिक्षण मुलीला मोफत करणारा फक्त एकमेव नेता आहे, तो एकनाथ शिंदे साहेब आहे. एक राज्यातली मुलगी, शेतकऱ्यांची मुलगीने आत्महत्या केली, म्हणून एकनाथ शिंदे साहेबांनी मुलीचं शिक्षण मोफत करून टाकलं. किती वेगळ्या स्वभावाचा माणूस आहे, किती संवेदनशील माणूस आहे. मेडिकल हेल्प करताना कधी मागं पुढे बघितलं नाही. एकदा माननीय एकनाथ शिंदे साहेबाला मुस्लिम महिला मुलीला घेऊन भेटायला आली. गर्दीमध्ये त्याला कोणी भेटून देत नव्हतं. शिंदे साहेबांना बघितलं की मुस्लिम महिला तिच्या लेकराला घेऊन भेटायला आलेली आहे. शिंदे साहेबांनी आवाज दिला, या जवळ या. तिने शिंदे साहेबांची मुलगी हातात शिंदे साहेबांच्या दिली, हिचं नाव दुवा आहे म्हणे. तरी दुवा का ठेवलं? म्हणजे साहेब ही आजारी होते, हिला खूप मोठा खर्च येणार होता, डॉक्टरांनी वाचणार नाही असं सांगितलं. परंतु तुमच्या कानावर ही बातमी आली आणि तुम्ही हिचा इलाज पूर्णपणे मोफत केला. तुमच्या इलाजामुळे ही मुलगी वाचली. हा एकनाथ शिंदे साहेब आहेत आणि त्यांचे अनुयायी आम्ही या ठिकाणी आहोत. आपण इथं काय वारकरी मंडळी बसलेले पटल्या पटकेवाले मला दिसतात. वारकरी संप्रदायाच्या मोरया घराच्या तुकाराम महाराजांच्या घरातल्या एका माणसाने कर्ज झालं म्हणून तीस पस्तीस लाखाचं कर्ज झालं म्हणून आत्महत्या केली आणि चिठ्ठी लिहून ठेवली की माझ्यावर कर्ज झालं आणि मी आता आत्महत्या करत आहे, परंतु हे माझं कर्ज कोणीतरी फेडावं. ती चिठ्ठी जेव्हा माननीय एकनाथ शिंदे साहेबांनी बघितली, तुकाराम महाराजांच्या घरातले वंशज आहेत, त्यांनी अशा प्रकारची आत्महत्या केली आणि कर्ज कोणतरी फेडलं पाहिजे म्हणून एकनाथ शिंदे साहेबांनी तुकाराम महाराजांच्या घरातल्या वंशजाचं पस्तीस लाखाचं कर्ज स्वतः त्या ठिकाणी फेडलं. हा हवड्या मनाचा माणूस आहे, हा संवेदनशील माणूस आहे, राज्याला गतीने दिशेने नेणारा माणूस आहे, शेतकऱ्याला एका रुपयामध्ये पीक विमा देणारा माणूस आहे. दुर्दैवाने पुढच्या कालखंडामध्ये हा एक रुपयातला पीक विमा बंद झाला. तो एक रुपयामध्ये पीक विमा देणार तुम्हाला पहिला मुख्यमंत्री आहे. मला आपल्याला सांगितलं पाहिजे की मुलीच्या मोफत शिक्षणापासून मग घरकुलापासून या सर्व गोष्टी माननीय एकनाथ शिंदे साहेबांनी अत्यंत जिकरीने केल्या. अर्ध्या रात्री कुठेही सही करणारा, सामान्याच्या सामान्य माणसाच्या पत्रावरती सही करणारा, सर्वात जास्त काम करणारा म्हणून या राज्यामध्ये माननीय एकनाथ शिंदे साहेब नावारूपाला. मग तो महापुराचा प्रश्न असेल, अतिवृष्टीचा प्रश्न असेल, या सर्व प्रसंगामध्ये सर्वात अगोदर धावून जाणारे कुठला नेता असेल तर तो एकनाथ शिंदे साहेब आहे.
Mobile live लगाया वाला।
आपण आठवतंय आपल्याला की मराठवाड्यामध्ये अतिवृष्टी झाली, शंभर ट्रक टेम्पो आपल्या मराठवाड्यामध्ये धान्य वगैरे, किराणा सामान वगैरे या ठिकाणी घेऊन आले. एवढंच काय, पण पहलगाममध्ये हमला झाला, आपले अनेक लोक अडकले त्या काश्मीरमध्ये. तुम्हाला सर्वांना आठवण करून देऊ इच्छितो की या राज्यातला पहिला नेता आहे की स्वतः चार विमानं घेऊन गेला आणि महाराष्ट्रातले सर्व लोक त्या विमानाने आपल्या राज्यामध्ये परत आणणारा नेता एकनाथ शिंदे या ठिकाणी आहे. कोण करता असं? पहलगाममध्ये अतिरेकी कारवाईमध्ये लोक अडकले, चार चार विमानं घेऊन गेले, आपले लोक या ठिकाणी जमीन पुन्हा परत आणले. मला आपल्याला सांगितलं पाहिजे, या सर्व बाबीसाठी तुम्ही ही मदत राजेशला नाही, ही मदत माननीय एकनाथ शिंदे साहेबांना अत्यंत अल्प कालावधीमध्ये अत्यंत अल्प कालावधीमध्ये माननीय एकनाथ शिंदे सर्वसामान्य जनतेच्या मनामध्ये या ठिकाणी जाऊन बसलेला हावळ्या मनाचा माणूस, मदतीला धावून जाणारा माणूस, कोणाला अर्ध्या रात्री फोन उचलणारा माणूस, या सर्व बाबी माननीय एकनाथ शिंदेमध्ये या राज्यातली जनता या ठिकाणी बघते. सर्वसामान्य माणूस त्यांच्यामध्ये स्वतःला बघतो. मग कधी शेतावर गेला तर शेतकरी होतो, मंत्रालयात गेला तर मुख्यमंत्री होतो, फील्डवर आला तर कार्यकर्ता होतो. जिथं जाईल तशा पद्धतीने काम करण्याची ताकद माननीय एकनाथ शिंदे साहेबांमध्ये या ठिकाणी आहे. मी जिंतूरच्या सामान्य जनतेला विश्वास देऊ इच्छितो की तुम्ही राजेशच्या पाठीमागे उभा राहा. अर्जुन खोतकर मध्ये आहे, तुम्हाला जे लागेल विकासाच्या कामासंदर्भामध्ये ते देण्याचा पुरेपूर प्रयत्न करू. मला निश्चितपणे आपल्याला हेही सांगितलं पाहिजे की आपले आनंदराव अत्यंत ताकदीने या ठिकाणी कामाला लागलेले आहे. आनंदरावची जबाबदारी मी उचलतो. तुमच्या मनात जे आहे ते निश्चितपणे घडवून आणण्याची जबाबदारी अर्जुन खोतकर या ठिकाणी घेईल. आनंदराव तुम्ही कामाला लागा, तुम्ही पुढे व्हा. निश्चितपणे जिल्हा परिषदा पुढे आहेत, नगरपालिका पुढे आहेत, लोकांपर्यंत जा, लोकांना तुम्ही आवडणार आहेत. त्यामुळे निश्चितपणे लोकांचा ज्या काही गोष्टी नगरपालिकेमध्ये काय असतं, वॉटर, गटर आणि मीटर, या नगरपालिकेच्या तीन चार गोष्टी महत्वाच्या आहेत. एवढ्या गोष्टीमध्ये निश्चितपणे हे खातं माननीय एकनाथ शिंदे साहेबांकडेच आहे आणि त्यामुळं या सर्व खात्याला, या खात्याच्या माध्यमातून तुम्ही राजेशजी अहिल्यादेवी होळकरांच्या पुतळ्याचं बोललात, तुम्ही आंबेडकरांच्या पुतळ्याचं बोललात, स्मारकाचं बोललात, तुम्ही नगरपालिका कर्मचाऱ्यांचं बोललात, एम I D सीचं बोललात, धुळीचं शहर म्हणून तुम्ही या ठिकाणी बोललात. या सर्व बाब-, बाबीवरती एकच जालीम उपाय, तो फक्त एकनाथ शिंदे आणि एकनाथ शिंदेचे कार्यकर्ते. त्यामुळे तुम्ही संकल्प करा आज की आज कुठल्याही परिस्थितीमध्ये जे काय होईल ते, कुठल्याही परिस्थितीमध्ये कोणालाही न घाबरता, कोणाच्या दादागिरीला न घाबरता राजेश वट्टमवार यांच्या पाठीमागे खंबीरपणे उभं राहावं ही विनंती आपल्याला करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.
कोणीही महिलांनी जागचं उठून धावपळ करू नये. सावकाश लाईननी आपलं आपलं निघून जावे.